या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
जय महाराष्ट्र. मी सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघाचा निमंत्रक विष्णू कारमपुरी महाराज आपल्याला विनंती करतो की केंद्रातील मोदी सरकार, भारतीय जनता पक्षाच्या रूपाने मोदी सरकार हे कामगारांना पूर्णपणे देशोधडी लावण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यासाठी जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत कामगारांचे हक्क, न्याय हिरावून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे. या बाबतीमध्ये लवकरच लोकसभेमध्ये विधेयक पास करण्याचा प्रयत्न या मालकधार्जिण्य सरकारचं काम सुरू आहे. त्यास विरोध करण्यासाठी देशातील सर्व कामगार संघटना, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचारी संघटना आणि विरोधी पक्षाचे सर्व विरोधी पक्ष उद्या भारत बंदचं आवाहन पुकारलेले आहे. त्याच माध्यमातून सोलापुरातील बिडी यंत्रमाग व असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांच्या मागण्याबाबत आमचे सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या महासंघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, त्याचबरोबर उपाध्यक्ष आणि उपाध्यक्ष रेखा आडकी, सरचिटणीस साहेबांना तेगेळी, सहचिटणीस श्रीमती चंद्रकला गुजर आणि सदस्य राहुल गुजर अशा राष्ट्रवादी कामगार सेल, नवमहाराष्ट्र कामगार संघटना, त्याचबरोबर राष्ट्रीय बिडी मजदूर संघ आणि महाराष्ट्र कामगार सेना या चारही कामगार संघटनेनी पाठिंबा जाहीर करत असताना उद्या बरोबर बारा वाजता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या विरोधात, या कायद्याच्या विरोधात आणि कामगारांच्या कल्याणकारी योजना अंमलात आणण्यासाठी निवेदन देण्यात येणार आहे.
आणि जे उद्या संप आहे त्यात पाठिंबा देत असताना बिडी उद्योगातील, यंत्रमाग उद्योगातील, असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांनी आपलं संपात या त्या संपात भाग घ्यावं, आपलं व्यवहार, आपले काम बंद ठेवावं असे आवाहन मी सोलापूर जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने करत आहे, महासंघाच्या वतीने करत आहे. आणि आमच्या या आव्हानाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा, एकमुखी पाठिंबा द्यावा असे विनंती करतो. आणि बारा वाजता ज्या वेळा निवेदन देण्यासाठी आम्ही जात आहोत त्यावेळेला सुद्धा आपण उपस्थित राहावं असं आवाहन करतो. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस, विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.